आणि पालकांबरोबरच विद्यार्थ्यांच्या डोळ्यातूनही अश्रू उघडू लागले. अगदी काळजाला हात घालणारा उपक्रम. आई वडील खुर्चीत बसलेले आणि त्यांच्या पायाजवळ रांगेत बसलेले विद्यार्थी. गाणं चालू झालं. मुलं आईचे पाय धुवू लागले, त्यांच्या पायावर हळद कुंकू लावू लागले. आई वडिलांचं हृदय भरून आलं. हृदयात कालवा कालव झाली, डोळे भरून आले. इकडे मुलानं तर अश्रूंना केव्हाच वाट रिकामी करून दिली होती. होय, आई वडिलांच्या प्रेमाचं बीज रोवणारा, संस्काराची शिदोरी देणारा आणि प्रत्येक पाहणाऱ्याला भावनिक करणारा हा अनोखा उपक्रम शाहूवाडी तालुक्यातील माळापुडे या जिल्हा परिषदेच्या शाळेत संपन्न झाला. मूल्ये शिकवायची नसतात तर ती कृतीत उतरवायची असतात. या हेतूने कनेरी मठ कोल्हापूर आयोजित विद्याचेतना उपक्रमांतर्गत माळापुडे या प्राथमिक शाळेत पाद्यपूजन या अनोख्या उपक्रमाचे आठ मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आयोजन करण्यात आले. बालवयातच विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार व्हावेत. इंटरनेट, स्मार्टफोनच्या या गुगल दुनियेत आईवडिलांच्या प्रेमाची, कष्टाची ओळख करून संस्काराचं बीज पेरणारा हा उपक्रम निश्चितच सर्व शाळांना प्रेरणादायी आहे. सदर कार्यक्रमात शाहूवाडी तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी डॉक्टर विश्वास सुतार अध्यक्षस्थानी होते. त्यांनी आपल्या मनोगतातून काव्यपंक्तीच्या माध्यमातून स्त्री जीवनावर प्रकाश झोत टाकला. त्यांच्या मनोगताने संपूर्ण महिला वर्ग प्रभावित झाला. कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून अध्यापक विजयकुमार गावडे यांनी आपल्या अनोख्या शैलीत महिलांशी संवाद साधला. शिक्षण विस्तार अधिकारी आनंदा सुतार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे तीनशे पेक्षा अधिक महिला कोल्हापुरी फेटे बांधून उपस्थित होत्या. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांचा सन्मानही करण्यात आला. सदर कार्यक्रमास सरपंच एम आर पाटील, उपसरपंच पी डी पाटील, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष बाबासाहेब कांबळे, शाळा व्यवस्थापन उपाध्यक्षा प्रियांका पाटील, ग्रामपंचायत सदस्या रेखा कांबळे, तेजस्विनी पाटील, मुख्याध्यापक उत्तम खुटाळे, कणेरी मठचे संदीप पाटील, अध्यापक मोहन कांबळे व सर्व शिक्षक स्टाफ, पालकवर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bahujan news, Anil Kamble.
तू एक मुंगी होतीस, तुझ्यामधून एक मुंगी झाली, तुझ्यामधून दुसरी मुंगी झाली, तिसरी मुंगी झाली, अनेक मुंग्या झाल्या आणि हे विश्व पसरलं. हे माय, मगा मला अशी कोणतरी रडत असल्याचं जाणवलं. कोणतरी रडत आहे असं ऐकू आलं. तो आवाज मला अस्पष्ट होता. मी समजू शकलो नाही कोण रडत होतं. मगाशी जसं रडत होतं तसं कालही कोणतरी रडत होतं. तूच होतीस का? काल जसं कोणतरी रडत होतं ना, तसं गेल्या महिन्यातही कोणतरी रडत होतं. मी तो आवाज ऐकत होतो. तूच होतीस का?
आज संपूर्ण जग तुझी आठवण करतंय. तुला आठवताना मला असं जाणवतंय की लोक म्हणतात की माती स्वतःला उसवते, एक बी आपल्यामध्ये गाडून घेते, काही वेळानं तिच्यामधून अंकुर फुटतो, तिचं रोप होतं, तिचा वृक्ष होतो. ती माती आहे ना, तशीच तू माय आहेस. तुझ्यामध्ये सुद्धा एक कूस आहे, तू सुद्धा एक अंकुर वाढवतेस. नऊ महिने नऊ दिवस तुझ्या पोटामध्ये एक अंकुर वाढतो आणि तू जन्म देतेस.